आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
छत्रपती शिवाजी महाराजांका मी आता काय सांगतोय, आमचे जे मुख्यमंत्री असत एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी अडीच वर्ष लय मोठा काम केलेली असा. तेव्हा आता मी काय म्हणते, ह्या वर्षी त्यांनी भ- भरपूर म्हणजे सगळ्या महिलांका, सगळ्या लाडक्या बहिणींका, लाडक्या भावांका, सगळ्यांका न्याय मिळवून दिलो असा. आणि काय झालं तर आज इतकी वर्ष झाली, सत्तर वर्षामध्ये कुठलोही मुख्यमंत्री इलो त्यांना काही केला नाही. म्हणून मी आज काय सांगतोय, आमच्या रवळनाथाक पण सांगतोय आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराज त्यांका पण सांगतोय, आमचे लाडके मुख्यमंत्री या वर्षी पण आम- आमका लाड- लाडके आमचे मुख्यमंत्री हवे म्हणजे हवेच. मी तुमका साकडा घालतोय आणि आणि तुमका गाराणा घालतोय. आमका गाराणा मान्य करून घे रे देवा. शिंदे, आमच्या लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचो विजय असो. आणि आणि ह्या वर्षी ते परत मुख्यमंत्री हो हो रे महाराजा.
विधानसभा निवडणुकीच्या भरघोस यशानंतर एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री होऊ देत यासाठी डोंबिवली शिवसेना महिला आघाडी आणि शिवसैनिकांनी गाऱ्हाणं घातलं.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाभोवती महिलांनी दिवे प्रज्वलित करून संपूर्ण परिसर उजळवला. महाराष्ट्राचे लाडके भाऊ पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी सर्व महिला जमल्या होत्या. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे अशी मागणी प्रार्थना करून या महिलांनी आनंदोत्सव साजरा केला.
महायुतीचा जो भरघोस असा यशस्वी झालेला असा विजय आहे आणि विजयाचा मतलब शिल्पकार म्हणजे मला असं वाटतं की आपले लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबच होते आणि परत मुख्यमंत्री हे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हो असं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना प्रार्थना करतो आणि आपल्या देवाला आम्ही नतमस्तक होऊन प्रार्थना करतोय की मुख्यमंत्री आपले शिंदे साहेबच व्हावे ही आमची इच्छा आहे.
वीस वर्षात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या संपूर्ण महाराष्ट्राला एका कुटुंबाप्रमाणे सांभाळले आणि जे काही विकासात्मक योजना आणि अनेक धडाडीचे जे निर्णय घेतले त्या सर्व लाडक्या बहिणी आम्ही इकडे आज जमा झालेलो आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही इथे नतमस्तक होऊन आम्ही त्यांना विनंती करत आहोत की पुन्हा सर्व लाडक्या बहिणींचे आवडते आमचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.